अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
नवी मुंबई येथील उरण हत्याकांड प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील शहापूर येथून मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. उरणमधील yashashrishinde हिची अत्यंत निर्घृणपणे हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातून नवी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. नवी मुंबई पोलिसांनी साध्या वेशात आरोपी दाऊदला अटक केली आहे. गेल्या 5 दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत होते. दाऊद शेख याला फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी करण्यात येते आहे. दरम्यान दाऊद शेख याच्या मुसक्या आवळण्यात नवी मुंबई पोलिसांना यश आलंय. 29 जुलैला रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान yashashrishinde प्रकरणात एक जुनं CCTV footage समोर आलंय. या फुटेजमध्ये दाऊद शेख हा यशस्वीचा पाठलाग करत असतानाच दिसतंय. 25 जुलै रोजी दुपारी 2 वाजून 14 मिनिटांनी यशस्वी स्टेशन रोडवरून उरण स्टेशनकडे जात असतानाचा एक CCTV footage समोर आलाय. या व्हिडिओमध्ये साधारण 2 वाजून 22 मिनिटांनी आरोपी दाऊद देखील त्याच मार्गाने यशस्वीच्या पाठीमागे जात असल्याचं दिसतंय. हत्येच्या दिवशी दुपारी यशस्वीचा पाठलाग करत असल्याचं समोर आल्यानं अनेक प्रश्न निर्माण झालेत. yashashrishinde हिची हत्या करण्यापूर्वी आरोपीने तिच्यावर अत्याचार केले. दगडानं तिचा चेहरा ठेचण्यात आला होता. तिची ओळख पटवणंही कठीण झालं होतं. याशिवाय आरोपीने तिच्या गुप्तांगावरही वार केले होते, छातीवरही वार केले होते. काही वृत्तसंस्थांनुसार तिचे स्तनही कापण्यात आले होते. इतक्या निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणात आरोपी दाऊद शेख याचा तपास सुरू होता. यशस्वीच्या आईवडिलांनी दाऊद शेख याला फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.